वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंतीनिमित्त महाराणा प्रताप जन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य मिरवणूक संपन्न. आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी मेवाड नरेश महाराणा प्रताप सिंहजी उदयसिंहजी सिसोदिया यांचा तिथीप्रमाणे जन्मोत्सव साजरा होत असून त्यानिमित्ताने आज धुळे शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून जुना आग्रा रोडने पारोडा रोड, जुने महानगरपालिका कार्यालय, वीर शिरोमणी महाराणा प्रताप स्मारक, स्वस्तिक चौक या ठिकाणी मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. तर अतिशय ढोल ताशांच्या गजरात डीजेच्या तालावर नाचत गाजत सदर मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस सर्व राजपूत समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर या वर्षीचे समिती अध्यक्ष ललित राणा यांच्या अध्यक्षतेखाली सदर वीर शिरोमणी महाराणा प्रताप जन्मोत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी सचिव सुधीर राणा, सुशील राठोड, मिलिंद राणा, भरत राठोड, संतोष राणा, प्रशांत राणा, राजेश राणा, मनोज राठोड, लवेश राणा आदी सर्व पदाधिकारी जगदीश राणा यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी अतिशय डीजेच्या तालावर नाचत गाजत सदर वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
बोलो छत्रपती महाराणा
ए, अरे काय माणूस आहे.
नरेश महाराणा प्रताप की जय हो, राणा की जय हो, राणा की जय हो.
शिवा की जय हो, शिवा की जय हो.
राणा की जय हो.
महाराणा प्रताप यांची जयंती आहे चारशे पंच्याऐंशी वी. तरी राणा राजपूत समाज यांच्याकडून सणा सालाबादाप्रमाणे त्यांची उत्साह जोरात साजरी करत आहे. ती राणा मंगल कार्यालयापासून गली नंबर पाच गडावाई मस्जिदपासून राजकमल टाकी राजकमल टाकीपासून पा पारा रोड गय आपला गोपालटी गोपालटीपासून महाराणा प्रताप चौकात विसर्जन.
यावेळी कोण कोण उपस्थित होते?
सर्वजण समाज बांधव आणि यंदाच्या वर्षी असे सर्व हिंदू बांधव वगैरे उपस्थित होते.